हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि हा व्हिडिओ आहे कालचा पार्ट टू आणि मी सकाळी सकाळी शूट करत आहे. आणखी माझं सर्व आवरायचं राहिलेलं आहे. म्हटलं चला आपण आधी शूट करून घेऊ आणि व्हिडिओ टाकून देऊ. व्हिडिओ टाकल्यानंतर मग मी माझ्या कामाला सुरुवात करणार आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की माझ्या भाऊ भावजे आलेले आहेत लहान, आणि आजच्या व्हिडिओ बघणार आहे तुम्ही मोठे भाऊ भावजे आणि माझी मावशी. बघा आता सर्वजण एकत्र येत आहे, कारण आमच्याकडे बाळ आलेलं आहे. बाळाला बघायसाठी सर्वजण येऊन राहिले, परूला बघायला. तर सर्वजण आता कसं एकत्र आल्यानंतर आम्ही काय काय मजा करणार आहे, काय गप्पा करणार आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व दाखवणार आहे. तर, तर माझा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
वीस चार किलो बरबटीचे
नाही नाही
तो
आता नाही दिलं चालते म्हटलं, थोडंफार तुमच्या हिशोबाने जे वाटेल ते देऊन देता. हो, काही विषय नाही त्याचा.
हे इथे लहान भाऊ भावजे शिर्डीहून आले होते, तर मग त्यांनी जे फोटो वगैरे काढले ते आम्हाला दाखवत होते, आम्ही बघत होतो. आणि त्यां तिला विचारत होतो आम्ही, तू काय काय मजा केली, का एन्जॉय केलं. तर मग त्यानंतर मग इथे आले मोठे भाऊ भाऊजे आणि माझा भाचा.
रुदू ये ये ए आले बापाले, रुदू आला.
ये ना इकडे, पाय ना कसा उभा आहे.
आण त्याला, घे त्याला, घे त्याला.
नाही येत तो, तो नाही येत तुझ्या मम्मीकडे, आजीजवळच जातो तो.
आपण ओळखीच नाही त्याच्या.
पाय भरशील का दिशा तू? शेणान पाय भरशील का?
ये रुदू, घे दिशा, घे बरं, ये.
अरे तू थोडा वेळ, थोडा वेळ, थोडा वेळ, थोडा वेळ.
लढते. आतू नाही का आतू? मी तुला बाळ दाखवते, बाळ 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 दाखवते मी तुला, बाळ बाळ. आहा, आपल्याकडे पाहिलं कसं छोटस बाळ आहे. तुला बाळ दाखवते ना मी.
आत्याला विसरला का? रुदूला म्हणा.
काय ऋतू आला म्हणते बाय, ऋतू आला म्हणते बाय.
पप्पी घे, पप्पी.
मागे आता फोटो काढते मग.
घे, उजड गेला, उजड गेला, घे.
हे घे, लाईट लावला, लाईट.
पप्पी घे, घे पटकन पप्पी घे, तोंडाची पप्पी घे.
घे पटकन घे. कशी घाला.
गालाची घे ना, गालाची.
घे ना, घे ना.
घे ना, घे ना, घे ना रुदू.
आता आता नाही पाहिजे, आता नाही, पहिल्यांदाच घेतली.
कसं आहे? कसं मला
छान आहे बाळा,
छान आहे का?
छान आहे, छान आहे, छान म्हणा, ब्युटिफुल.
छान आहे. कसं आहे बाळ?
म्हण बरं, ब्युटिफुल. झोप येत आहे त्याला, झोप नाही झाली त्याची.
हा, झोप आली. इथं कसे सगळ्यांचे चेहरे आनंदाने फुललेले आहे. सर्वजण एकत्र आल्याचा आनंद
काही वेगळाच असतो आणि आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवणं या जीवनशैलीमध्ये खूप महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येकाला वेळ मिळत नाही आणि प्रत्येकजण आपल्या कामोकामी लागलेलं असते. तर आम्ही अशा प्रकारे थोडाफार थो एक एक दिवस का होईना किंवा दोन दिवस का होईना आम्ही वेळ काढतो आणि एकमेकाला वेळ देतो. अशी माझी गोड फॅमिली आहे. सर्वजण आम्ही एकत्र येतो आणि छान गप्पा गोष्टी करून मस्तपैकी वेळ घालवतो, कारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये तर कामं आणि व्य आपण प्रत्येकजण आपापल्या जीवनामध्ये व्यस्त तर असतोच, तर थोडासा तरी वेळ आपण आपल्या फॅमिलीसाठी काढला पाहिजे. तर ही आहे इथे बसलेली माझी मावशी, ऋदूला जेवायला देत आहे, कारण त्याला भूक लागलेली होती आणि त्याला आज चपाती खायची नव्हती, म्हणून त्याच्यासाठी दिशाने बनवलेली आहे मस्तपैकी मॅगी. तर तो मॅगी पण खात आहे आणि दिशा इथे त्याच्याशी गप्पा करून राहिली, मावशी त्याला चारून राहिलेली आहे मॅगी. तर इथे बघा. आणि त्यानंतर मग माझी मोठी भावजी सुजाता ही गेली होती मार्केटला आणि मार्केटमधून तिने आणले होते परूसाठी छान सुंदर असे फ्रॉक आणि कॅप. हे बघा इथे आहे तिने आणलेले फ्रॉक सुंदर सुंदर असे मस्तपैकी, आणि खूप छान शॉपिंग केली तिने आणि ती खूपच हौशी आहे. दोघी दोघंही पण खूप हौशी आहे. माझे लहान आणि मोठे भाऊ भाऊजी तेजू आणि सुजाता ह्या दोन्ही माझ्या भाऊजी आहेत. तर खूपच छान आहे ह्या दोघी पण, खूप मस्त स्वभाव आहे दोघींचा. आमच्यामध्ये अगदी छानपैकी मैत्रिणीसारख्या मिसळून जातात. तर इथे रुद्रला पण तिने छान नाईट ड्रेस आणलेला होता, तो पण त्याला आम्ही वेअर करत होतो, त्याला घालत होतो आणि त्याच्याशी गप्पा.
स्वेटर हे हिच्या
नाही शर्ट. आत्याने पण तिथे आणलं.
छान आहे ना फ्रॉक, मस्त आहे.
हम्म, सुंदर आहे.
पण ते मग ना सगळे असे इथल्या बटनवाले नव्हते फ्रॉक, म्हणून मग त्या तशा टी शर्ट घेतल्या दोन.
छान छान.
कुठे झालं कुठे झालं?
ब्रश बघू दे तू. आहा छान आहे.
वावा करून दाखव ना. वा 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 वा,
दाखव दाखव रुदू, दाखव इकडे करून दाखव ब्रश.
अतुल दाखव ब्रश.
ब्रश ब्रश. आहा छान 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 छान.
कसं करायचं? Teeth your brush twice a day. कसं करायचं? Take a bath daily.
मस्त आहे.
ते माझा ब्रश
पांढरे पांढरे आहेत दात.
ते दात कमी घासले चालले ना, मानस जास्त हलून राहिली.
दे इकडे.
फिंगर ब्रश घेतला पण तो काही कामात नाही येत त्याच्या.
काय आहे ते बाबू?
आमच्या बाईचा ब्रश आहे तो, ते इकडे टूथब्रश परीचा ब्रश आहे.
नाही.
बाईला जात नाही म्हणा.
रुदूचा आहे म्हणा, रुदूचा मन, रुदूचा आहे.
तोंड कसा करते, किती गोड असणार तो.
ये इकडे रुदू, ये.
हसते मला बस. ए झोप रे.
नाही.
आता नाचत नाही पण तो.
तुला कल्ल्यात झोप येईल तुला.
आजी का रुदू नाही रुदू.
रुदू.
आजी का एवढा कल्ल्यात झोप येते. कुठं कुठं कुठं?
लग्नात कसा
उठा, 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 उठा. बघ ना, मामी आल्या बाहेर.
रुदू बहुत
वाव रुदू, हे पाय.
नाही होते अशा डीमार्ट मध्ये.
रुदू, तुझी वाली प्लेट.
रुदू, रुदू.
अरे पण हाई
मिक्सर लावा लागते.
हे तुझं आहे का शर्ट?
प्लास्टिकचा डबा आहे
यांनी घेतलं.
त्याच्यात जाळी असते.
इथं तिनं डीमार्टमधून पण शॉपिंग केली होती. मुलांसाठी भरपूर असा खाऊ पण आणला होता आणि डिश वगैरेची खरेदी केली तिने नाश्त्यासाठी. ती औरंगाबादला असते, जॉब करते ती बँकेमध्ये. आणि माझा भाऊ आहे शुभम इंजिनियर आणि छोटा भाऊ आशेगावला राहतो भाऊ. आणि छोटी भाऊजी ती पण खूप मस्त एक प्रोफेशनल टेलर आहे. खूप छान ब्लाऊज, ड्रेस वगैरे खूप छान शिवते ती. आता मी तिने शिवलेले ब्लाऊज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे आणि तुम्ही बघा ते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि त्यासाठी माझे रोजचे व्हिडिओ आलेले बघण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. आणि छान छान तिने शिवलेले ड्रेस वगैरे मी तिची व्हिडिओ पण मागवणार आहे आता. ती कशा प्रकारे ड्रेस शिवते, ब्लाऊज शिवते हे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये न तर इथे आता यांची निघण्याची तयारी झाली होती. मी सर्व सर्वांना हळदी कुंकू लावते आणि मग आमच्या चालू होत्या गप्पा पण. आणखी त्यांना बाहेर आज दोन तीन ठिकाणी जायचं होतं, त्यामुळे ते आजच निघून गेले, कारण दोनच दिवसाची सुट्टी होती, शनिवार रविवारला. दोन दिवसात त्यांना नातेवाईकांच्या भेटी घेणं होतं, त्यामुळे ते आजच निघून गेले. त्यांनी मुक्काम नाही केला. आधी त्यांची प्लॅनिंग होती थांबण्याची, पण माझ्या मावशीच्या नणदकडे पण मावशीला जायचं होतं त्या आत्याकडे, कारण त्यांची पण प्र तब्येत बरी नसल्यामुळे त्या तिकडे निघून गेल्या, त्यामुळे त्यांना लवकरच जावं लागलं. तर इथे बघा, सर्वजण एकत्र आले म्हणजे नुसता गोंधळ आणि कल्ला चालू असतो, नुसता आवाज. तर मी इथ इथला जो व्हॉईस होता तो कट केलेला आहे आणि दुसरा व्हॉईस टाकलेला आहे, कारण तुम्हाला पण तो आवाज ऐकण्यासाठी व्यवस्थित वाटला नसता, म्हणून मी म्हटलं चला आपण हा आता व्हॉईस कट करा. तर बघा, ही आहे आमची छान अशी छोटीशी फॅमिली, हॅपी फॅमिली. आणि यामध्ये माझे मामा मामी पण येणार होते, पण त्यांना लग्न असल्यामुळे शेजारचं ते शक्य नाही झालं, ते नाही आले. तर इथे बघा, मग इथं आम्ही तेजूला म्हणत होतो की बाळाला घे म्हणून, बाईला घे बा. तर तिला घ्यायची सवय नाही आहे ना छोट्या मुलांना, तर ती घाबरत होती. मग तिला जबरदस्तीने घ्यायला लावलं. तिची आम्ही चेष्टा पण करत होतो की चल तू पण प्रॅक्टिस कर बा बाळाला पकडण्याची. तर आता इथे झालेली आहे सर्वांची तयारी आणि तुम्ही पसाऱ्याकडे लक्ष देऊ नका, कारण पावसाळा सुरू आहे. तर सर्व घरामध्ये तुम्हाला कपडे वाळू घातलेले दिसत असेल. सर्वीकडे नुसतं कपड्यांचा पसारा आहे, कारण पाऊस कसा येतो जातो येतो जातो आणि लहान बाळ घरात असल्यामुळे भरपूर असे कपडे निघतात, तर त्यामुळे खूपच पसारा झालेला आहे घरात. तर हे बघा, आता इथे सर्व निघाले आहे बाहेर बाय यांना बाय करण्यासाठी. माझी फॅमिलीसाठी सर्व अशी खूप छोटीशी अशी छान अशी फॅमिली आहे ही. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे सर्वजण बाहेर निघाले, बाय करून राहिले. रुद्रवीर पण बाय करत आहे. आणि हे बघा, यांनी दोघांनी छान असं फोटोशूट केलेलं आहे भाचीसोबत छोट्याशा. सुजाता आणि शुभम यांनी दोघांनी पण फोटो काढले आणि माझ्या मावशींनी पण काढले. तर ही आहे माझी छोटीशी फॅमिली. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा.